अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडिया 24, सदैव तत्पर.
रुई तालुका हातकणंगले येथील डॉक्टर अरिंजय खोत इंग्लिश मीडियम स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ नुकताच अत्यंत उत्साहात आणि दिमाखदारपणे मंगळधामच्या मैदानावर पार पडला. सांस्कृतिक वारसा या संकल्पनेवर आधारित या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे सादरीकरण करून उपस्थितांचे मने जिंकली. या कार्यक्रमाचे उद्घाटन हातकणंगले पोलीस स्टेशनचे PI Sharad Memane यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रसिद्ध प्रबोधनकार प्रथमेश इंदुलकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी पोलीस पाटील नितीश तराळ, स्वप्नील सरोदे, अभिनंदन खोत, डॉक्टर अरिंजय खोत, स्मिता खोत यांची प्रमुख उपस्थिती होती. या शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना चौगुले यांनी शाळेच्या वार्षिक प्रगतीचा आढावा घेत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक यशासोबतच क्रीडा आणि कला क्षेत्रातील प्रगतीचा गौरव केला. स्नेहसंमेलनाचे मुख्य आकर्षण म्हणजे यामध्ये छोट्या बालचमूंनी विविध डान्स सादर केले, तर गणेश वंदना, rain dance, Maharashtra theme, mobile theme, Lavani dance आदी गीतांचे सादरीकरण देखील उत्तमरित्या करण्यात आले. ऐतिहासिक थीम सादर करताना छत्रपती शिवाजी महाराज थीम इतकी प्रभावी सादर करण्यात आली की रसिकांनी अक्षरशः उभे राहून घोषणा देत दाद देण्यात आली. दरम्यान प्रबोधनकार प्रथमेश इंदुलकर यांनी मार्मिकपणे मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस वितरण देखील पार पडले. मुलांनी सरांनी सूत्रसंचालन करत कार्यक्रमामध्ये रंगत आणली. या प्रसंगी स्कूलचे शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी वर्ग यासह पालक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महामीडिया 24साठी मनोज अतने, रुईवरून.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.